नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप झाला भूकंप झाला आणि मग कोणता आमदार कोणाच्या वाटेला यावर अनेक दिवस खल चालला. त्यामध्ये एक नाव अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण ते आमदारांचेही नेते, विधिमंडळाचे प्रमुख अशा स्वरूपामध्ये त्यांच्याकडे जबाबदारी होती. ते न्यायाधीशाच्या भूमिकेत होते. मग जो न्यायाधीश आहे तोच कोणाच्या बाजूने, हा खूप मोठा प्रश्न तयार होत होता. आणि अखेरीस त्यांनी अजितदादांची साथ निवडली, Narhari Zirwal. इतकंच नाही, एवढं करून पण त्यांच्या वाटेला मतदारसंघात तिकीट मिळेल की नाही अशी परिस्थिती तयार झाली, तर तिथेही त्यांनी अपक्षपणे उभं राहून आपली बाजी मारलीच. ते आता मंत्रिमंडळात आहेत. राष्ट्रवादीचे अनेक प्रश्न आहेत, राष्ट्रवादीच्या नेत्यांवर आरोप पण होत आहेत आणि ते उत्तम वक्ते आहेत. त्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत राष्ट्रवादीची पुढची दिशा, न्यायाधीश म्हणून त्यांनी बजावलेली भूमिका आणि त्यांची स्वतःची राजकीय कारकीर्द. Narhari Zirwal साहेब, खूप खूप स्वागत.
नमस्ते नमस्ते.
आम्ही तुम्हाला सातत्यानं विधिमंडळामध्ये भाषण करताना बघितलंय. तुम्ही उपाध्यक्ष होण्याच्या अगोदरही उत्तम असा वक्ता, आदिवासी मंत्र्यांपैकी नेत्यांपैकी कोणी तर तुमच्याकडे बघितलं जातं. अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे जी न्यायाधीश म्हणून भूमिका आली होती, त्या भूमिकेमध्ये तुम्ही कुठे डळमळला आणि त्यामुळे योग्य निर्णय देता नाही आला असा जो आरोप होतो, किंवा तुम्ही योग्य भूमिका नाही घेतल्या हा जो तुमच्यावर आरोप होतो, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, तसं मी निर्णय देताना निपक्षपातीपणे द्यायचा म्हणून निर्णय द्यायला विलंब झाला.
बर.
बाकी निर्णय देण्याला मी कुठं कोणाच्या दबावाखाली आलो किंवा काय असं अजिबात नव्हतं. कारण त्या खुर्चीचं जे महत्त्व आहे किंवा तिचं जे काम आहे का निपक्षपातीपणे कुठल्याच प्रकारचा आकस किंवा हा माझा तो परका असा म्हणून न्याय देता येत नाही, अशी आपण एक गीतेची शपथ घेतलेली असते. आणि त्या पद्धतीनं मी निर्णयाला विलंब झाला, नंतर पुढं कोर्टात जाऊन त्याच्यानंतर नवीन अध्यक्षांची निवड झाली, एवढंच झालं. बाकी मी कुठेही कोणावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.